माझ्या कातड्याचा जोडा जरी शिवला तरी माझ्या गुरुचा उपकार फिटू शकत नाही, हे ध्यानात घ्या. कारण शिष्य कुठल्याही परिस्थितीमध्ये असू द्या, ती त्याच्या कामामध्ये असू द्या, त्याच्या संसारामध्ये मग्न असू द्या, पण त्या लेकरावरती जशी आकाशातली घार पिल्लांवरती नजर ठेवत असती, तशी गुरुची नजर असणाऱ्या आपल्या लेकरावरती असते, ध्यानात घ्या. येणाऱ्या संकटाची चाहूल सांगणारा गुरु असतो. दुःखाच्या प्रसंगी मायेचा पदर डोक्यावर ठेवणारा गुरु असतो. आनंदाच्या क्षणी कौतुकाची थाप पाठीवर टाकणारा बाप असतो. माझ्या लेकरांचा मी दुवा आहे या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. कारण त्याचं कारण आहे, भक्ती लक्ष्मीची बी केली जाती, भक्ती गुरुची पण केली जाती. गुरु तुम्हाला भांडण्यासाठी, तुमचं दुःख सांगण्यासाठी आणि सुख सांगण्यासाठी देवानं गुरु नावाचा महामेरू तुमच्या आयुष्यामध्ये धाडलेला आहे. मास्तर, तुम्ही जिवंत देवाशी बोलण्याचा योग फक्त तुमच्या गुरुच्याच रूपामध्ये येऊ शकतो, नाहीतर दगडाला कधीच घाम फुटू शकत नाही. ध्यानात घ्या, एवढी ताकद आपल्या गुरुमध्ये असते.
माया नाही जाणार वाया, लखन गुरु माझा विठुराया.
उद्धार जीवनाचा झाला लखन गुरु मी ग केला.
उद्धार जीवनाचा झाला लखन गुरु मी वकेला.